काय रामू, धंदा पाणी काय भाऊ, ओके आहे ना?
काय धंदा आपला एकदम परफेक्ट झालाय. मटेरियल जरा आता संपलेलं आहे, जरा तुम्ही फोन लावा आणि मटेरियल मागून घ्या.
हा
आणि कसं माहिती आहे शेठ, जरा गणपती सण आले जवळ, त्यामुळे मटेरियल जरा जास्त मागवा.
बरं बरं, मी शेठ. हा चालेल चालेल, मी आज सगळ्यांना फोन लावतो आणि माल मागून घेतो.
हा मला मटेरियल जास्त मागवा तुम्ही. हा जास्त मागून घ्या. ओके ओके.
म्हणजे कसं सगळा माल व्यवस्थित भरून घे.
हा
सणाचं कसं कमी नाही पडलं पाहिजे कस्टमर लोकांना.
तुला फोन करा आणि ट्रक मागून घ्या दोन. मटेरियल संपणार, गणपती सण आहे.
हा हा घेतो घेतो.
तर आम्ही तुला हिशोब करतो हा. जेवढे काय आपले आहे ते आपले रक्कम कोणती उधारी काय.
हा हा ते पाच किलो खोबरं आलं का कालचं?
हा ते काय आलं की ते आलंय.
हा ठीक आहे ठीक आहे.
जरा पाच किलो आता जरा जास्त मागवा.
हा
कसं माहिती आहे, गणपती सण आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी काय ना काहीतरी गोड निवेद करायला लागतोय.
चालेल,
त्यामुळे कसं जरा खोबरं जास्त पाहिजे आपल्या आता.
ठीक आहे ठीक आहे.
जरा गुळ पण काय कमी आहे, जरा जास्त मागवा.
हॅलो. हा शेठ, ते दहा किलो कांदे, पाच पोती खोबरं, बटाटे, सगळा माल आला पाहिजे. कधी? संध्याकाळी? नाही नाही नाही, दुपारी आला पाहिजे.
हा दुपारी पाहिजे आम्हाला, गणपती सण आहे.
माल कमी आहे, गणपती सण आहे.
हा मटेरियल पाहिजे म्हणून
अरे हा रामू माझा डोकं खातोय सारखा, माल नाही माल नाही. हा हा ठीक आहे. हा ठीक आहे, येईल माल.
दुपारी ना.
हा
चालेल शेठ.
मालिक शेठ आहे,
हा आहे की, या की.
रामू कोण आहे बरं?
आहे की
भेटायचं.
शेठ.
नमस्कार मालिक शेठ.
अरे शिवा, अरे आज आमच्याकडे कसं काय येणं केलंस?
शेठ थोडंसं काम होतं.
काय बरं आता काम?
मालिक शेठ जरा मला सामान पाहिजे होतं.
सामान पाहिजे? अरे मग घे की, असा लाजतोस काय? घे घे, काय पाहिजे तर घे.
तसं नाही मालिक शेठ, लाजत वगैरे नाही, पण जरा जास्त सामान पाहिजे होतं.
मग कसं? हा अरे जास्त काय, सगळं टेम्पो भरून आता येतील, भरपूर घे तुला हो तेवढं.
पण मालिक शेठ माझ्याकडे पैसे नाहीत हो मालिक शेठ.
पैसे नाहीत आणि तुझ्याकडं? <laughs> अरे राम, आवाज काय म्हणतोय?
हा बोला शेठ.
हा म्हणतोय पैसे नाहीत. हे बघ, तुला अगोदर सांगतो, कोणाची काय उधारी असेल किंवा उधार मागायला येईल, बिलकुल उधार द्यायचं नाही त्याला.
ओके चालेल शेठ.
आणि हे बघ, उधार दिलंस आणि मला समजलं तर तुझा पगार माहिती आहे मग तुला काय येतो.
ओके शेठ.
हा यांना उधारी दिलीस की महिना दोन महिने वर्ष पैसे देत नाही.
शेठ त्यांचं काय ऐकून घ्या, बघा काय म्हणतात त्यांना ते.
हा
मालिक शेठ असं करू नका मालिक शेठ. गणेश चतुर्थी अवघ्या तीन दिवसावरती आलेली आणि आणि खरं कारण तर मालिक शेठ, काल माझ्या घरी चोरी झाली हो मालिक शेठ.
चोरी झाली. गणेश चतुर्थीची सर्व तयारी अगदी जल्लोषात होणार होती माझी. घरात एक रुपया पण शिल्लक नाही राहिला हो माणिक शेठ. या आधी मी तुमच्याकडे कधी आलोय का? उधारीचा जिन्नस, उधारीचं सामान कधी नेलंय का?
अरे हो, पण आता तुला उधार नाही देऊ शकत मी.
असं करू नका माणिक शेठ.
अरे रामू, हे बघ, उधारी कोणाला द्यायची नाही तुला माहिती आहे.
नाही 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 मी देऊ शकत नाही.
असले गिरायकांना पहिला बाहेर हाकल. उधारी कोणाला द्यायची नाही.
माणिक शेठ, माणिक शेठ, मी पाया पडतो.
नाही नाही, पहिल्यांदा बाहेर हाकल.
माणिक शेठ, ऐक ना समीर, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, माझं थोडं ऐक. माणिक शेठ, मी तुमचा एक पण रुपया बुडवणार नाही माणिक शेठ.
नाही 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 रामू, तू बाहेर काढ.
शेठ,
उधारी गिरायक नाहीच पाहिजे आपल्या दुकानात.
माझा बी नाही इलाज आहे हो.
माणिक शेठ, माझा बापा तुमचं भलं करेल हो माणिक शेठ.
<laughs> तुझ्या बाप्पाची नको रे बरकत मला, माझं हाय ते ओके चाललंय.
समजव ना जरा माणिक शेठ.
अहो माझा आहे कसं आहे, माझं पगार कल करतात हो, म्हणून तुम्हाला उद्या दिलं असतं. माझं तुम्ही माणसं चांगली आहे मला माहिती आहे हो. तुम्ही माणसं एकदम परफेक्ट आहे सर, पण माझं काय चालत नाही हो ना. तुम्ही तुम्हाला कसं दिला नाही इलाज आहे माझं, त्यांना ऐका तुम्ही शेठ आहे हो, मी नोकर आहे एक प्रकार. चला
माणिक शेठ, माणिक शेठ, एकदा.
नाही रे बाबा, नाही, उधारी नाही, उधारी नाही. दोन टाइम जेवायला ये, पण उधारी नको मागायला येऊ. उधारी नाही मिळणार तुला.
चला, माझा बी नाही इलाज आहे,
हे देवा, काय दिवस आले तरी माझ्यावर. तुला आनंदाने घरी आणायचं म्हटलं होतं. काय करू माणिक शेठ? माणिक शेठ, एकदा विचार करा माझा माणिक शेठ.
रामू बाबा, माझा वेळ नको वाया घालूस, मला भरपूर काम आहेत. बघ तुला जमतं का मी उठू?
माझा बी नाही इलाज. माझं मी नोकर आहे हो, चालेल.
असं काही नाही रे तुझं.
माझं माझं बी नाही इलाज आहे.
नाही.
कोण रे? रामू गेला?
ए तुमचं काय रे?
हा, चला शेठ.
हा
आज बघ कसं लोणी लावतोय.
ते पहा माणिक शेठला.
ओ या या,
हा, खुश खुश. तोंडात तोंडात बोलतायत.
रामू रामू, कोण बाहेर आलाय?
हा या या, तिने आपलं काम केलंय, आपले
कोण बाहेर आलाय?
अरे वा रे वा.
आपले दोस्त आले, या या.
हा.
अरे वा वा, काय काम केलंय रे.
ए पाटील बघा.
ए वा वा शेठ, आपलं तिने काम केलंय. नाही घेतो, या या, हो या.
शेठ नमस्कार.
हा शेठ,
अरे या या या, काम करून आले
हा.
ए एकदम परफेक्ट आहे.
दिसताय. तोंडावर बघा हसू आहे हसू. अरे तो दुसरा कुठं आहे बेवडा तुझा मित्र?
हा बघ, हा बघ.
ए ए लांबो, दांडका कुठे आहे रे?
रे तुझा वास मला मारतोय. काम केलंय मी आज, मी पप्पी पण देऊ शकतो.
आराम खोरा, नीट नीट उभा राहा.
माणिक शेठ समजून घ्या, समजून घ्या.
आज तो मूडमध्ये आहे, त्याचा आणलेला काय आहे तर मग त्याकडे कोणाकडे द्यायचा, तुमच्याकडे का त्याच्याकडे?
हा हा, चला चला, काय आणलं ते पटकन द्या. इकडं इकडं नाही.
शेठ शेठ हा त्याच्याकडे द्या.
दे बाबा.
शेठ आपले
अरे दे, काय देतोस? हे देतोस, किती देतोस?
आपला वाटा.
वाटा मिळणार तुम्हाला. तुम्हाला काय बोललोय?
हा, Fifty fifty करू
fifty fifty, तुम्हाला फिफ्टी फिफ्टी देतो बरोबर.
मी जरी प्यायलो असू ना तरी माझा माइंड शार्प आहे.
अजून तो. हा. काय वाटतंय, जगायला लागतोय?
मला माहिती आहे तो काय बोललाय.
काय बोलला?
Fifty fifty.
हा
तू आता डायरेक्ट माल त्याच्याकडे देत होतास.
हा.
तू गद्दारी नाही करायची, समजलं ना?
नाही रे बाई, नाही रे, तू दे दे.
नाहीतर
हा, तुझी याची शपथ.
हा, दारू.
हा चालेल, शपथ तिकडे दे. घ्या शेठ, घ्या. देस नाही तर लोल लोल अक्षरशः.
आमचा वाटा दे.
देणार शेठ, आधी चेक करू दे.
द्या द्या रे, द्या लवकर.
आधी शेठ चेक करणार. शेठ चेक करून घ्या.
आहे का?
सगळा माल.
हा
हा ओके शेठ.
गद्दार नाही मी.
पूर्ण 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 आणलाय.
पितो मी, चढते ह्याला.
तुझ्या वासन मिळाला चढल नाही तर काय, माझ्यापासून वासन मरतोय मी. आता याला घेऊन कुठं कुठं फिरलोय.
चल तुमचा वाटा येतो तुम्हाला. अय्या तुमचा वाटा.
हे काय
हो तुमचा वाटा आहे.
हे काय आहे?
घ्या आणि जायच्यात काय जा काय जास्त हे करायचं नाही.
ओरिजिनल तरी आहेत काय?
हा चालतोय,
पूर्ण पी, पूर्ण पी, पूर्ण पी.
जास्त करायचं नाही.
ए, ह्याला घे काय? ए, मध्ये म्हणा मध्ये.
नाही
आमचा वाटा मला पाहिजे.
मला
माणिक हे बघ.
चालती होत आहे की बंदूक काढू?
अरे बाजूला घाबरत नाही मी.
ए, तुला पण बघून घे, तुला पण मांगत पडल मांगत.
कुठून काय बघा आता. एक काढ रे बंदूक काढ.
ए, ठीक आहे, ठीक आहे.
चला चला चला.
अरे अरे.
गेले.